काय विषय आहे?
तातडीने ते पहिले त्या शाळेची जाऊन पाहणी करा. ताबडतोब त्या शाळेचं विद्यार्थ्यांना काही नुकसान झालं तर मी तुम्हा दोघांनाही माफ करणार नाही सर. मला माहित नाही शिक्षण अधिकारीचं किती लक्ष आहे ते. जानेवारी दिलेला प्रस्ताव आहे सर, फोटोसह की काय अवस्था आहे, तरी आपण दखल घेऊ नये. जिथे अत्यंत गरज आहे, दुर्गम भाग आहे, अशा ठिकाणी नाही लक्ष द्यायचं मग कुठे द्यायचं? तुमच्याकडे 10-10 वेळा फेऱ्या घालता आणि तुम्ही त्या शाळेकडे लक्ष देत नाही.
नाही, असंच राहू.
तलाठी कोण आहे?
हा, पुनर्वसित गावं आहेत, अशा ठिकाणी एखादी घटना घडल्यानंतर जागे होणार असेल तर कोणी माफी करणार नाही.
तलाठी कोण आहे? तुम्ही तहसील ऑफिसला आहे का आता?
बीडीओ साहेब,
थांबा, मी साहेबांना सांगतो, तुम्हाला बोलून घ्यायला सांगतो. मग साहेबांना सांगा काय झालं.
इंजिनियर तुमचा झोपेत. मॅडम, इंजिनियरचं नाव घ्यायचं नाही. इंजिनियर नाही, तुम्ही जबाबदार आहात, बीडीओ जबाबदार आहे. बीडीओ साहेब, कळलं का तुम्हाला?
काय झालं होतं? काय विषय? काय विषय?
तातडीने ते पहिले त्या शाळेची जाऊन पाहणी करा. ताबडतोब त्या शाळेचं विद्यार्थ्यांना काही नुकसान झालं तर मी तुम्हा दोघांनाही माफ करणार नाही सर. मला माहित नाही शिक्षण अधिकारीचं किती लक्ष आहे ते, पण तुम्ही स्वतः फाईल बघा. आता जर तुम्ही तिथे असाल तर फाईल मागवा. काय रे, कोणतं बगाडवाडी ना? आणि तुम्ही सगळी फाईल दिलेली आहे ना? कितीला प्रस्ताव दिला आपण? 9/1/24
जानेवारीमध्ये.
जानेवारी दिलेला प्रस्ताव आहे सर, फोटोसह की काय अवस्था आहे, तरी आपण दखल घेऊ नये. नाही, फाईल हवा आम्हाला तुम्ही सांगायला पाहिजे, आम्ही द्यायलाच बसलोय ना. जिथे अत्यंत गरज आहे, दुर्गम भाग आहे, अशा ठिकाणी नाही लक्ष द्यायचं मग कुठे द्यायचं? ठीक आहे, मला रिपोर्ट करा, मला तुमचा रिपोर्ट आला पाहिजे.